नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओमकार जातोय कुठे म्हणून, तर आपण आज जातोय आंबवलीत, कारण आपले सिनेमॅटिक व्हिडिओ पण घ्यायचे आहेत आणि तुमच्यासाठी पण एक नवीन व्हिडिओ आहे. चला बघूया. आता मी जातो पेट्रोल पंपात, पेट्रोल पंपात पेट्रोल टाकायचं आणि मग पुढे जायचं. तर मित्रांनो, आम्ही आता इथे पंपात पोहोचलोय. बघा, तुम्हाला दिसत असेलच, हे बघा रिलायन्स पंपात आहे. मित्रांनो, आम्ही आता पेट्रोल टाकला आहे, आता जातोय. वातावरण बघा मागं कसं एकदम ढगाळ वातावरण तुम्हाला दिसत असेल, फक्त पाऊस नाही भेटला पाहिजे. बघ
गाईज, तुम्ही बघू शकता आमचा दीपक गाडी चालवतोय. गाईज गाईज सगळंच
गाडी गाडी.
दीपक.
मित्रांनो, आम्ही आता कॉलनीत पोहोचलोय. बघा, तुम्हाला दिसत असेल, म्हणजे तिकडून पण रोड होता आपल्याला जायला, पण आपण इकडून घातले गाडी, इकडून आपल्या जवळ पडते, तिकडून फिरून जायला लागेल.
येस गाईज, त्याच्या मनात उलटे सुलटे विचार होता.
हे बघा नाही मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला पूर्ण हिरवं गार. हे बघा, ऊन पण आला, आम्हाला वाटतं पाऊस पडेल पण ऊन आलाय, मग अजून काय सांगू शकत नाही आपण. हे बघा समोर बघा डोंगर कसा खतरनाक वाटतंय. हे बघा
दीपक आम्ही बघितला मॅप वरती ना 17 किलोमीटर वरती आंबवली आहे आणि दुसरीकडे मग माझा चष्मा घातलास ना दीपक.
मित्रांनो, वातावरण झालंय परत पावसाचा. मला वाटते पाऊस पडेल, नाही पडला तर बरा होईल, पडला तर वाटत लागेल, पण काही टेन्शन नाही, आपण थांबू कुठेतरी आणि आपण जाऊ पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला पूर्ण हिरवं गार आहे, झाडं बघा खतरनाक मध्ये, आणि वातावरण पण एक नंबर आहे. हे बघा,
गाईज तुम्ही बघू शकता,
जवळपास आपल्याला 17 ते 18 किलोमीटर मित्रांनो जायचं आहे. तिथे आपल्याला तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ पण भेटते त्याला Instragram ला आणि युट्यूबला व्हिडिओ पण भेटते चांगली ब्लॉग.
तुम्ही बघू शकता.
हे बघा वरती वातावरण बघा चांगलं मित्रांनो, एकदम ढगाळ वातावरण.
तुला नाही म्हणून हे करतोस की साल्या.
हे बघा
हा इथं गवत बिवत काय नव्हतं.
मित्रांनो, आंबोलीत जाता जाता एक रोड भेटला, म्हणजे सार्थक इथे आला होता पहिला. सार्थक तुम्हाला दाखवतो चला, तिथे पूर्ण हिरवं गार आहे सगळीकडे. पण बघा एक नंबर आहे. हे बघा आजूबाजू पूर्ण हिरवं गार आहे, म्हणजे सार्थक बोलत ते खरं आहे.
ते तिथं
एकदा आला होता तो, कधी आला होता मला माहिती नाही, पण पूर्ण हिरवं गार आहे अक्काच्या अक्का माळ बघा फुल. पण इकडे पण राईट साईडला पण हिरवंगार आणि लेफ्ट साईडला पण हिरवंगार. आणि वरती वातावरण बघा कसं काय एकदम जरा बारीक बारीक आहे. हे पाऊस काय अजून पडला नाही, पण ठीक आहे, एवढ्यात काय वाटत नाही. तुम्हाला दिसत असेल बारीक बारीक पाऊस पडायला लागला आहे, म्हणजे थोडाफार, एवढा पण काही नाही आहे. रोड पण भिजलाय पूर्ण. तुम्हाला दाखवतो एक मिनिट बॅक साईडचा कॅमेरा करून. बारीक बारीक पाऊस आहे तसं म्हणायला गेला तरी.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल रोड पूर्ण भिजलेला आहे तो. पाऊस पडायला लागला आता बारीक बारीक. हे बघा, बाकी वातावरण कसं वाटतं बघा आजूबाजूला, एक नंबर पूर्ण हिरवा गार आहे सगळीकडे. खतरनाक वाला लोकेशन. हे बघा, लास्ट टाइम मी आणि दीपराज आलो होतो तेव्हा काय झालं असेल, गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा पावसाळ्यात नव्हतं आलेलो, असं आलेलो फिरायला. आता आलो इथे. तुम्हाला हे पण पाहिजे आता सिनेमॅटिक व्हिडिओ आंबोलीचे ते पण व्हिडिओ काढायचे आणि हा ब्लॉग पण तुम्हाला भेटेल. आम्ही आता मोहानेत पोहोचलोय.
टोचू नको.
आता अजून 7-8 किलोमीटर आपल्याला जायचं आहे आतमध्ये, तेव्हा आपण पोहोचू आंबवलीत. तिथे सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचे. तुम्हाला लय डिमांड होता, म्हणजे पोस्ट टाकला होता इन्स्टाला, तेव्हा रिस्पॉन्स खूप भेटला आंबवलीच्या व्हिडिओला, म्हणून मी जातो आता आंबोलीत व्हिडिओ शूट करायला सिनेमॅटिक. ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील, प्लस आपल्या Instragram आयडीवरती बघायला भेटतील. चला जाऊया.
ओके.
मित्रांनो, पावसाचा दूर वाढला त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलोय. हे बघा दीपराज इकडे आहे. पाऊस कमी आला तर आपण जायचं आहे, मग जाऊ थोड्या वेळात, लगेच पाऊस कमी होऊ दे मग जाऊ आपण. हे बघा मागे तुम्हाला दिसत असेल दुकान बंद आहे, कोणाचं दुकान आहे काय माहिती. अजून 1 किलोमीटर आपल्याला जायचं आहे पुढे, तेव्हा भेटेल आपल्याला. पाऊस गेला त्याच्यामुळे आम्ही आता जातोय.
I love you कधीच गेला माझा I love
पाऊस म्हणजे आम्हाला लवकर जायचंय, लवकर जाऊन यायचंय, म्हणून आम्ही
बबलूचा. बबलूचा
गेली I love you कधीच गेली.
सगळं लवकर जातोय. आता पोहोचतोय जस्ट आंबोली. ते बघा आता व्हिडिओ काढूया आणि मग जाऊया.
गेले. काय मी काय दररोज दररोज
मित्रांनो, जवळपास आम्ही सीन घेतले तिथे, जवळपास झाले असते व्हिडिओ 15-20 सेकंदाचे व्हिडिओ बनवायचे आपल्याला.
अरे मला भीती वाटते चालवायला, म्हणून मी चालवतो.
त्याचे सीन आम्ही कंप्लीट केले, फुलपर्यंत गेलो होतो. पुढचा रोड चांगला होता म्हणून मी रिटर्न जातोय आता. आता बघूया पुढे पुढे खाली जाता येतंय काय आपल्याला, तिथे जाऊ, तिथे सिनेमॅटिक शॉट घेऊ आणि मग घरी जाऊया. सिनेमॅटिक शॉट घेऊन कंप्लीट केले. तर आता वरवलीत आलोय. वरवलीतला एक आताच एकच सीन घेतलेला आहे म्हणजे शाळेचा. अजून पुढे जातोय आम्ही, जे सीन चांगले भेटतील ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे सिनेमॅटिक व्हिडिओमधून. तर चला बघूया, अजून आता पुढे जातोय आम्ही. वरवलीतले बहुतेक सीन घेतले, सिनेमॅटिक व्हिडिओ म्हणजे शूट केला आहे, फक्त जाऊन एडिट करायचंय. आता पुढे जातोय, बघूया पुढे अजून काय भेटते का आपल्या सीन असं शूट करण्यासारखा. तिथे जाऊ आपण, शूट करू. ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल, चॅनलवरती प्लस आयडीवरती भेटेल Instragram. चला इथे प्रथमेश घेऊन त्याच्या घरी जातोय, तिथून पण सीन एक नंबर बघण्यासारखा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या सिनेमॅटिक व्हिडिओ पण घ्यायचे, त्यात एक व्हिडिओ आपण ॲड करू. बाकी मागे कसं वाटतं का तुम्हाला, पूर्ण हिरवंगार सगळीकडे, पूर्ण जंगल एरिया आहे, पूर्ण जंगल एरिया. तर वरती जातो डोंगरात, मी तुम्हाला एक साईडचा समोरचा कॅमेरा करून दाखवतो, एक मिनिट समोरचा व्ह्यू दाखवतो. हे बघा मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, पूर्ण हिरवंगार वातावरण आहे आणि एक नंबर थंडगार हवा पण लागते आणि शांत वातावरण आहे.
एकटा मी एकटा.
म्हणजे असं एवढं हे नाही आहे, कसला काने नाही काय नाही काय नाही. जरा रस्ता खराब आहे पण ठीक आहे, एवढं काय वाटत नाही. जाऊ आता बघूया चला.
मित्रांनो आम्ही इथं पोहोचलो, म्हणजे वरती जायला रोड नाही आहे व्यवस्थित, तर मी तुम्हाला दाखवेनच. मग आम्ही असं चालत जातो इथून पुढे, गाडी खालती लावली आम्ही, बघूया जातोय पुढे. मग वरून पूर्ण व्ह्यू दाखवतो. मागे दीपराज आणि सार्थक तुम्हाला दिसत असतील दोघं जण.
होतो तुझ्यासोबत रे.
हे बघा जातोय आता. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पूर्ण जंगल एरिया हे बघा, पूर्ण जंगल आहे इकडे. समोर डोंगर बघा असला खतरनाक वाटतंय, एक नंबर. हे बघा इकडे पण, हे बघा एक नंबर व्ह्यू आहे इकडे. तर मित्रांनो मगाशी आपण जरा चुकीच्या वाटेत गेलो होतो, आपल्याला म्हणजे सरळ जायचं होतं, आपण तिथून वरती गेलो.
बाबू आ गया आ गया.
तसं नाही, आपल्याला सरळ रोडनी जायचं आहे, समोर सरळ म्हणजे चढतच आहे गळा.
हा रसालगडचा टोक काय वाटतंय मला.
तुम्हाला दाखवतो मी, चला. नाही बघा आपला कोण भेटलाय, कुत्रा प्रथमेशचा. मशानी आम्ही तर इथून व्ह्यू बघा कसा खतरनाक आहे. हे बघा हा व्ह्यू बघा कसला आहे. हे बघा, हे बघा व्ह्यू बघा कसला आहे. तो प्रथमेशचा घर तिथं आहे, हो बघा.
तुझ्या घराजवळ आहे बोललो.
तर मित्रांनो हे बघा पूर्ण तुम्हाला सीन दिसत असेल, एक नंबर आहे इकडे बघण्यासारखं. हे बघा फिरायला समजा डोंगर, आणि ह्या साईड डोंगर बघा कसं क्लिअर दिसते, खतरनाक वाला. हे बघा एक नंबर शांत लोकेशन आहे एकदम, निसर्गाने परिपूर्ण असं एक गाव वरवली धनगरवाडी. हे बघा मित्रांनो तुम्ही बघितलात कसा एक नंबर निसर्गरम्य वातावरण आहे इथे खतरनाकवाला. आता आम्ही जातोय आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.